8वीच्या NMMS या परीक्षेची आपण तयारी करत असाल तर बुद्धिमत्ता या विषयाची तयारी करण्यासाठी आणि जास्तीत जास्त प्रॅक्टिस करून घेण्यासाठी आपण लक्षवेध या प्रश्नपत्रिका संचामधील प्रश्नपत्रिका सोडवून घेतोय आणि ह्या मालिकेअंतर्गत नमुना सराव प्रश्नपत्रिका क्रमांक 6 आपण अभ्यासतोय आणि आजचा आपला ह्या प्रश्नपत्रिकेचा हा 5वा भाग आहे. बुद्धिमत्तेच्या 10 प्रश्नपत्रिका आपल्याला सोडवायच्या आहेत, गणित आणि विज्ञानाच्या सोडवायच्या आहेत. ऑलरेडी आपल्या चॅनलला बुद्धिमत्तेच्या नमुना सराव प्रश्नपत्रिका अथर्वश्री प्रकाशनच्या सोडवलेल्या आहेत, विद्याभारती प्रकाशनमधल्या सोडवलेल्या आहेत. बुद्धिमत्तेचे अनेक लेक्चर आपल्या चॅनलला उपलब्ध आहेत, गणिताचे आहेत, विज्ञानाच्या प्रश्नपत्रिका सोडवलेल्या आहेत. चॅनलला भेट द्या, ते पहा, समजून घ्या. आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे नवनवीन व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्यापर्यंत त्या ठिकाणी पोहोचेल. चला जाऊया आजच्या भागाकडे. बुद्धिमत्ता या विषयाच्या नमुना सराव प्रश्नपत्रिका 6 मधील आजचा आपला भाग 5वा, प्रश्न क्रमांक 80 ते 90 असे 10 अत्यंत सोपे आणि सुटसुटीत प्रश्न आपल्याला या ठिकाणी समजून घ्यायचे आहेत. प्रश्न 80 ते 82 साठी सूचना आपल्याला दिली आहे, विसंगत पद ओळखा. या ठिकाणी संख्यांचे काही गट दिले 4-4, त्याच्यातून विसंगत गट कोणता, विसंगत पद कोणतं ते आपल्याला त्या ठिकाणी शोधून काढायचं. बघा, पहिला 80वा प्रश्न काय आहे, 7654, 4523, 9876, 2739. बरोबर. या ठिकाणी आपल्याकडे प्रश्नपत्रिका नसेल, पुस्तक नसेल तर आपण काय करायचं, हा जो स्क्रीन आपल्याला दिसतोय या स्क्रीनवर 3 प्रश्न आपल्या समोर दिसत आहेत. चौथ्या प्रश्नाची आकृती अपुरी आहे, तर या 3 प्रश्नांचा स्क्रीनशॉट काढून ठेवायचा. मी सांगून त्या ठिकाणी समजून दिलेलं स्पष्टीकरण त्या ठिकाणी लक्षात ठेवायचं आणि पुन्हा हे प्रश्न त्या ठिकाणी अभ्यासायचे किंवा अशा पद्धतीचे प्रश्न आले तर कोणते नियम आपण लागू करू शकतो ते शोधायचं. मग या ठिकाणी 80 जो प्रश्न आहे याच्यामध्ये 4-4 संख्यांचा गट दिला आहे, 4-4 संख्यांचं एक पद दिलं आहे. असं 4-4 संख्यांचं पद आपल्या समोर आलं की पहिलं काय नियम वापरायचा, या संख्यांचे 2-2चे गट करायचे आणि या दोघं गटांचा एकमेकांशी काय संबंध आहे का तो शोधायचा. तर काही संबंध नसेल तर काय करायचं, आजूबाजूचे अंक आणि मधला अंक यांचा काय संबंध आहे का तो शोधायचा. आजूबाजूचे एक एक अंक म्हणजे डावीकडचा एक अंक, उजवीकडचा एक अंक, मधले 2 अंक यांचा संबंध शोधायचा. मग संबंध काय शोधायचा, आजूबाजूच्या अंकांचा गुणाकार मध्ये दिला आहे का, आजूबाजूच्या अंकांची बेरीज करून त्याचा वर्ग दिला आहे का, अशा अनेक वेगवेगळ्या प्रकारचे नियम या ठिकाणी आपल्याला शोधायचे असतात. आता आपण या ठिकाणी 2-2 भाग केले बघा. उजवीकडचा भाग आहे 54, डावीकडचा भाग आहे 76, यांच्यामध्ये 22चा फरक आहे बघा इथं या प्रश्नात.
इथं बघा 45 आणि 23 मध्ये पण 22चा फरक आहे. 98 आणि 76 मध्ये सुद्धा 22चा फरक आहे. म्हणजे नियम काय आपला बघा, डावीकडचे 2 अंक आणि उजवीकडचे 2 अंक यांची वजाबाकी 22 येते. शेवटच्या ऑप्शनमध्ये जर आपण बघितलं तर 27 आणि 39 मध्ये पण 22चा फरक आहे. फक्त फरक काय तो नीट बघा आता, याच्यात पण 22चाच फरक आहे, पण मांडणी बघा नीट, डावीकडचा अंक 22ने मोठा आहे, डावीकडचा अंक 22ने मोठा आहे, डावीकडचा अंक 22ने मोठा आहे, इथं उजवीकडचा अंक 22ने मोठा आहे, म्हणून ऑप्शन नंबर 4 थोडंसं विसंगत पद आहे. साधा आणि सोपा नियम आहे बघा, फक्त डावीकडचा अंक लहान आणि उजवीकडचा मोठा आहे, डावीकडची संख्या लहान आहे, उजवीकडची संख्या मोठी आहे आणि त्यांच्यामध्ये पुन्हा 22चाच फरक आहे. नाही तर सर तुम्ही सांगितलं सगळ्यांमध्ये 22-22चा फरक आहे, मान्य आहे सगळ्यांमध्ये 22चा फरक आहे, पण पहिले जे 3 पर्याय आहेत त्यांच्यामध्ये डावीकडची संख्या मोठी आहे, उजवीकडची लहान आहे, शेवटच्या पर्यायामध्ये उजवीकडची मोठी आहे, डावीकडची लहान आहे. पुढचा प्रश्न बघा, 6719, 7111, 4119, 6115. आता इथं साधं आणि सोपं आहे बघा, इथं पण जर आपण दोन दोनचे गट केले तर दोन्ही गटातल्या संख्या बघा, 67 19 दोघं मूळ संख्या आहेत, प्राईम नंबर आहेत. 71 11 दोघं मूळ संख्या आहेत, प्राईम नंबर आहेत. 41 19 दोघं मूळ संख्या आहेत, प्राईम नंबर आहेत. 61 मूळ संख्या आहे पण 15 ही संयुक्त संख्या आहे आणि म्हणून ऑप्शन नंबर 4 पुन्हा एकदा या ठिकाणी विसंगत पद आहे. नियम समजला का बघा, ऑप्शन नंबर 4 कसं, तर इथं येणाऱ्या दोन्ही संख्या मूळ संख्या आहेत, इथं मूळ संख्या आहेत, इथं पण मूळ संख्या आहेत, पण 61 मूळ संख्या आहे, 15 मात्र मूळ संख्या नाही, म्हणून हा या ठिकाणी विसंगत पद म्हणून आपण उत्तरात नोंदवू शकतो, ऑप्शन नंबर 4. बरोबर. प्रश्न 82 बघा, 4 20, 4 20, 5 30, 6 43 आणि 8 72. आता इथं नीट बघा काय दिसतंय तुम्हाला, 4चा आणि 5चा काय संबंध आहे, 4चा गुणाकार केला 5, 5 गुणिले 4 गुणिले 5 20 होतात, किंवा 20ला 4ने भागितलं 5 उत्तर येतं, 5ने 30ला भागितलं 6 उत्तर येतं, 6ने 43ला भाग जात नाही, 8ने 72ला भाग जातो, 9 उत्तर येतं. बरोबर. आता हा पण पर्याय आपण सांगू शकतो, हा पण नियम सांगू शकतो बघा, 4ने 20ला भागितलं 5 उत्तर येतं, 5 हा 4पेक्षा 1ने मोठा आहे. या ठिकाणी 5ने 30ला भागितलं 6 उत्तर येतं, 5पेक्षा 1ने मोठा आहे. 6ने 42ला भाग जात नाही, 8ने 72ला भागितलं 9 उत्तर येतं, तो पण 8पेक्षा मोठा आहे. हा एक नियम आहे बघा, ऑप्शन नंबर 3 आपला या ठिकाणी विसंगत पद आहे. दुसरा एक नियम कोणता आहे बघा, 4चा वर्ग करा, त्याच्यात 4 मिळवा 20 येतं बघा.
4चा वर्ग 16 अधिक 4 20, 5चा वर्ग 25 अधिक 5 30, 8चा वर्ग 64 अधिक 8 72. इथं 6चा वर्ग 36 केला, त्याच्यात 6 मिळवलं 42 येतं. इथं मात्र 43 दिलंय म्हणून ऑप्शन नंबर 3. दोन वेगवेगळ्या नियमांचा वापर करून एकच उत्तर आपण त्या ठिकाणी काढू शकतो, म्हणजे दोघं नियम त्या ठिकाणी तंतोतंत बरोबर आहे. पुढचा प्रश्न बघा, सूचना दिली आहे 83व्या प्रश्नासाठी. पुढील प्रश्नात एक गुंतागुंतीची आकृती दिली. बघा कशी आहे, पेनने फक्त काय केलंय, काहीतरी रेषा केल्या आहेत, गोल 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 वक्र वक्र. पर्यायी आकृत्यांपैकी कोणती आकृती ह्या आकृतीमध्ये दडलेली आहे ती शोधून काढायची. असा आकार आपल्याला आकृतीत दिसतोय का तो बघायचा. हा वक्र भाग आहे, हा वक्र भाग आहे थोडासा, हा पण वक्र आहे आणि ही सरळ रेषा आहे. बघा आता इथं सरळ रेषेचा भाग कुठं दिसतोय का आपल्याला? हा एक भाग दिसतोय पण तो वेगळा आहे थोडासा, हा एक भाग दिसतोय तो वेगळा आहे. हा आहे का बघा, हा बघा हा वक्र आहे, हा थोडा वेगळा आहे, कमी आहे, हा जास्त आहे, बरोबर नाही आहे, कारण याच्यात इथं 3 भाग येत आहेत, 1 2 आणि 3, एक हा एक 4, इथं 4च भाग आहेत. असा आकार आहे का बघा, एक सरळ रेषा आहे, इथं तर सरळ रेषा कुठंच दिसत नाही बघा आपल्याला. बघा असा भाग आहे का, 4 नंबरचा आहे का, 3 नंबरचा आहे का, नीट लक्षात घ्या, थोडं काळजीपूर्वक लक्षात घ्या.
इथं बघितला तर हा असा वक्र भाग आहे बघा, इथं हा वक्र भाग असा दिसतोय आपल्याला इथपर्यंत, पण तसा पुढे भाग दिलेला नाही बघा. हा असा गोल भाग आहे वाटीसारखा, त्याला हा भाग खाली दिलेला आहे. असा भाग आहे का बघा इथं, हा असा भाग दिसतोय बघा थोडासा, पण उलटा दिसतोय बघा. हा ह्या पद्धतीने बघा इथं एक सरळ रेषा बघा ही, आणि हा जो काही भाग आहे तो इथं असा दिसतोय बघा. हा एक वक्र भाग आहे, हा एक दिसतोय, हा थोडासा याला मॅच होतोय उलटा. ऑप्शन नंबर 2 कुठे आहे? नाही येते. ऑप्शन नंबर 2 कुठं सापडतोय बघा बरं. बऱ्याच लोकांचं उत्तर ऑप्शन नंबर 2 आहे. बघूया ऑप्शन नंबर 2 आहे का? हो, एक मिनिट बघूया आपण, खात्री करून घेऊया ऑप्शन नंबर 2चा. थोडीशी आकृती फिरून बघूया. ही अशी बघितली तर काही दिसतंय का बघा. बस सगळेजण म्हणतात ऑप्शन नंबर 2, पण इथं ऑप्शन नंबर 2 सारखा आकार दिसत नाही बघा विद्यार्थी मित्रांनो. बारीक निरीक्षण केलं तर त्या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल. तर आकृतीचा फोटो काढा, स्क्रीनशॉट काढा आणि तुमच्या याच्यानुसार आपण ऑप्शन नंबर 2 घेऊया. पण उत्तराचं स्पष्टीकरण करा. जे लोक व्हॉट्सअप ग्रुपला असतील त्यांनी ह्या आकृतीचा फोटो काढून तिथे टिक करा आणि तो व्हॉट्सअपला पाठवा. बघूया आपण उत्तर बरोबर येतं का. जाऊया पुढच्या प्रश्नाकडे. 84वा प्रश्न बघा, महत्त्वाचा प्रश्न आहे. 84, 85, 86 साठी एक सांकेतिक भाषा दिली.
या सांकेतिक भाषेवरून 3 प्रश्न आपल्याला सोडवायचे आहेत. आता सांकेतिक भाषा नेमकी काय असते ते लक्षात घ्या. या ठिकाणी काही शब्द दिलेत आपल्याला, तिथून आपल्याला कोड शोधायचे. बघा ईस्ट दिला आहे, ईस्ट EAST east दिला आहे 2763, AROPE अरोप दिला आहे आपल्याला 556,294. त्यानंतर नुसता रोज दिला आहे आपल्याला, रोज दिला आहे 6534. त्यानंतर मास्टर दिला आहे आपल्याला MASTER, मास्टरचा कोड दिला आहे 278486, 278436. आता एकेका अक्षराचा कोड आपण शोधून घेऊया. बघा ई, बघा ई याच्यात आहे, ई याच्यात आहे आणि याच्यात आहे. 1, 2 आणि 3 मध्ये कॉमन अंक बघा कोणता आहे. ईचा कोड आपल्याला मिळेल ई बरोबर कोणता अंक सारखा आहे बघा, 6 सगळ्यांमध्ये आहे, बरोबर. 3 याच्यात नाही आहे, बरोबर. 2 बघा, 2 याच्यात आहे, याच्यात आहे, याच्यात आहे. ईचा कोड आहे 2. ए बघा कुठे आहे, ए याच्यात आहे, याच्यात आहे आणि याच्यात आहे. परत एकदा तेच 3 अंक आहेत बघा, म्हणजे याचा अर्थ ऑब्जेक्टिव्ह येऊ शकतं, याची किंमत 2 किंवा काहीतरी अजून येऊ शकते. हा 7 आहे बघा, 7 तिघांमध्ये नाही आहे. नंतर 6 आहे बघा, 6 तर चारींमध्ये, 3 बघूया, 3 याच्यात नाही आहे. 56 294. रोजमध्ये कुठं आहे? हो, रोजमध्ये पण ई आहे. एक मिनटं, ईची किंमत 6 आहे, ईची किंमत 6 आली कारण सगळ्यांमध्ये ई आहे बघा, बरोबर. आता ए बघा, ए तिघांमध्ये, ए मध्ये कोणता अंक येणार मग 2 2 2, बरोबर. एची किंमत 2 येणार. एस बघा, एस कुठं कुठं आहे, एस याच्यात आहे, याच्यात आहे, याच्यात आहे. 1 2 आणि 3 याच्यात नाही आहे एस. मग बघा एस याच्यात, याच्यात आणि याच्यात कोणता अंक आहे बघा, दोघांमध्ये अंक 3 आहे बघा, 3 3 3. एसची किंमत 3 झाली बघा. टी बघा, टी टी फक्त पहिल्यामध्ये आणि शेवटच्यामध्ये, पहिल्यामध्ये आणि शेवटच्यामध्ये कोणता अंक सारखा आहे बघा, 3 आहे, नाही 6 झाला, 7 बघा, 7 आहे, म्हणजे टीची किंमत किती आली 7. याचं काम झालं. आता अरोज याची किंमत काढून झाली. आर बघा, आर कुठं कुठं आहे, या खालच्या तिघांमध्ये आर आहे. तिघांमध्ये कॉमन अंक बघा कोणता आहे, तिघांमध्ये कॉमन अंक 4 आहे. किती आहे 4. आरची किंमत 4 आली. ओ बघा, ओ या दोघांमध्ये आहे, या दोघांमध्ये कॉमन अंक बघा 5 आहे, ओची किंमत 5 आली. पी बघा, पी कुठं कुठं आहे बघा, पी याच्यात नाही आहे, याच्यात आहे, याच्यात पण नाही आहे, फक्त याच्यातच आहे असा अंक कोणता, 9. 9 कुठंच नाही बघा, पीची किंमत 9 आली.
खात्री करून घ्या, पी कुठंच नाही का, बरोबर. ई झाला, आर झाला, ओ झाला, एस, एस पण झाला, ई पण झाला, एम राहिला आहे. एम इतर कोणामध्येच नाही, मग याच्यामध्येच एम आहे. याच्यामध्ये असलेला अंक कोणता की जो कुठंच नाही बघा, 8 आहे, याच्यात नाही 8, याच्यात नाही, याच्यात नाही, एमची किंमत आली 8, बरोबर. ए झाला, एस झाला, टी झाला, ई झाला, आर, सगळ्या अक्षरांच्या किमती शोधून झाल्या. आता पटापट चुटकीसरशी आपण उत्तर काढू शकतो. Stamp, STAMP stamp, एसची किंमत घ्या 3, टीची किंमत घ्या 7, एची किंमत घ्या 2, एमची किंमत घ्या 8 आणि पीची किंमत घ्या 9. 37289, 37289 कुठे आहे बघा, 37289, ऑप्शन नंबर 2. अतिशय सोपी असते बघा सांकेतिक भाषा विद्यार्थी मित्रांनो. फक्त आपल्याला काय करायचं, प्रत्येक अक्षराचा कोड शोधून घ्यायचा. Parrot, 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 PARROT. पीचा कोड बघा 9, एचा कोड बघा 2, डबल आर म्हणजे डबल 4, ओचा कोड 5 आणि टीचा कोड 7. 92 44 57, 92 44 57, 92 44 57 हा ऑप्शन नंबर 4 बघा. पुढचा शब्द आहे tape, TAPE tape, TAPE tape. टीचा कोड आहे 7, बरोबर, एचा कोड आहे 2, पीचा कोड आहे 9 आणि ईचा कोड आहे 6. 7296, 7296, ऑप्शन नंबर 1. अतिशय सोपे प्रश्न असतात सांकेतिक भाषेचे, फक्त आपल्याला कोड शोधायला थोडा वेळ लागतो. आता बघा 3 प्रश्न होते, 3 मिनिटाचा वेळ आपल्याकडे आहे. 1 मिनिट कोड शोधायला आणि अर्धा मिनिट उत्तरं काढायला, म्हणजे फक्त 1.5 मिनिटात 3 मिनिटाचे प्रश्न सोडून होतात. 1.5 मिनिटं वेळ आपल्याकडे उरतो, तो कठीण प्रश्नांसाठी आपण वापरू शकतो. पुढचा प्रश्न बघा, पुढील आकृतीची आरशातील प्रतिमा कशी दिसेल ते पर्यायातून शोधा. या आकृतीची आरशातील प्रतिमा आपल्याला सांगायची आहे कशी दिसेल ते. तर यासाठी मी तुम्हाला एक ट्रिक सांगितली होती, ती ट्रिक आपण वापरू शकतो किंवा सोपा आहे प्रश्न तसा, पण आपण जर ट्रिकने गेलो तर आपला प्रश्न चुकत नाही. बघा आपण काय करायचं, डाव्या कोपऱ्याला अशी आकृती काढून घ्यायची, डाव्या कोपऱ्याला अशी आकृती काढायची आपल्याला. बघा हा एक बाण असा दिलाय आपल्याला, बरोबर, आणि त्याचे दोन भाग कसे केलेत बघा, इथून अर्ध्यामधून त्याला रंगवलेला आहे बघा, हा अर्ध्यामधून काय केलं आहे, रंगवलेला आहे. तो उलट्या बाजूला आपल्याला दिसेल असा रंगवायचा. त्यानंतर याच्या समोर एक अशा पद्धतीचा आकार आहे आणि त्याच्यात एक भरीव टिंब दिलाय असा, बरोबर. त्याच्या खाली नंतर पुन्हा एकदा असाच एक आकार आहे, त्याच्यात इथं भरीव टिंब दिलाय बघा, यांना थोडंसं दाबून रंगवायचं. त्यानंतर पुन्हा एक बाण दिलाय बघा आपल्याला, तो बाण त्या ठिकाणी काय केला आहे, इकडच्या बाजूने अर्धा रंगवलेला आहे.
उजवीकडे अर्धा रंगवलेला आहे. आता ही आकृती अशी झाली आपली की आता काय करायचं आपल्याला, हिला उलटं करायचं आहे आणि इकडच्या बाजूला बघायचं आहे. बघा इकडच्या बाजूला बघितलं तर आपल्याला काय दिसतंय बघा, हा जो रंगवलेला भाग आहे तो इकडे दिसतोय असा, हा रंगवलेला भाग इकडे दिसतोय असा, हा टिंब इथं दिसतोय, हा टिंब इथं दिसतोय. बघा आता अशी आकृती आपल्याला कुठं दिसते बघा. बघा ऑप्शन नंबर किती, नाही चुकीची आहे, 1 नंबरचं ऑप्शन बघा, हा कोरा भाग इकडे, याचा कोरा भाग इकडे बघा, हा टिंब इकडे, हा टिंब इकडे, म्हणून ऑप्शन नंबर 1 आपण सहजपणे न चुकता सांगू शकतो. ऑप्शन नंबर 1 म्हणजे ह्या आकृतीची आरशातील प्रतिमा. ही ट्रिक आपण वापरली तर आपलं उत्तर कधीच चुकणार नाही. पाण्यातील प्रतिमा काढायची असेल तर आपण त्या ठिकाणी ट्रिक तुम्हाला सांगितली, या आकृती इथं काढायची आणि याला असा या पद्धतीने अशी घडी घालायची, वरून खाली घडी घालायची, पाण्यातील प्रतिमा आपल्याला त्या ठिकाणी मिळते. पुढचा 88, 89 आणि 90 अतिशय सोपे प्रश्न आहे. ते म्हणजे काय, मनोऱ्यावरचे प्रश्न. अंकांचा मनोरा दिला आपल्याला, त्याच्यावरचे प्रश्न आपल्याला तयार करायचे आहेत. फक्त इथं अंक बघा, इथं स्वल्पविराम दिला पाहिजे म्हणजे आपल्याला अंक शोधणे सोपे जातात. 4 12 13 19, 4 12 13 19 असा आकार तयार झाला बघा, दिसतंय का सगळ्यांना? पुढे 6 14 13 18, 6 14 13 आणि 18 क्रॉस आहे बघा, सेम सरळ रेषा आहे, सरळ रेषा आहे, आडवी सरळ रेषा आहे, तिरपी रेषा आहे, ही इकडे होती, ही इकडे आहे, बरोबर. मग आपल्याला पुढे काय दिलंय, 12 18 25 32, 12 18 25 32, 12 18 25 आणि हा 32. बघा असा आकार आहे. या रांगेतला 2 नंबरचा आकडा आहे, या रांगेतला 2 नंबरचा आकडा घ्या. 14 पासून सुरू करा, 14 19 25, 14 19 25. बघा 12 18 25 आला होता, 14 19 25, 32 इकडे होता, 33 इकडे येणार, म्हणजे आपलं उत्तर काय येणार, 14 19 25 33, 14 19 25 33, 14 19 25 33. ऑप्शन नंबर किती, 2. पुढचा प्रश्न बघूया. पुढचा प्रश्न काय बघा, त्याच्यासाठी थोडीशी आकृती पहिल्यांदा आपण क्लीन करून घेऊया, म्हणजे आपल्याला पुढचा प्रश्न व्यवस्थितपणे त्या ठिकाणी रंगवता येईल आणि उत्तर शोधता येईल. चला पुढचा प्रश्न बघा, या ठिकाणी बघा 3 12 3 नाहीये, ते 31 23, 31 23 30 22, 31 23 30 22, हा 31, हा 23, हा 30 आणि हा 22. बघा असा आकार आहे. तर इकडच्या बाजूला बघा 34 27, 34 27, 35 28, सेम आकार आहे. हा असा, हा असा आहे, हा असा, हा असा आहे. इथं मधून सुरुवात केली त्यांनी, बरोबर. इथं इकडनं सुरुवात केली होती, बरोबर. 31 पासून सुरुवात केली होती, वरती एक घर गेलो, खाली आलो, परत वरती गेलो, वरती गेलो, खाली आलो, वरती गेलो. आता पुढे काय बघा, 29 22 30 23, 29 22 30 23, कोपऱ्यापासून सुरुवात केली आहे. 36 पासून सुरुवात करायची आपल्याला. 29 22 होता, 36 28 35 27, 36 28 35 27. बघा 36 28 35 27, ऑप्शन नंबर किती? 4. शेवटचा प्रश्न 424, 4 2 4, 4 2 4, बरोबर. 1 नाही 11 13 आहे फक्त, 11 आणि 13 हे असं गेलंय बघा, 11 13, 6 26, 6 2 6, 6 2 6, 2 कुठे आहे बघा, आता 2 हा इथे आहे बघा, 6 2 6 अशा पद्धतीने आहे, बरोबर. तर आपल्याला काय करावं लागेल आता, हा इकडे असा आला तर आपल्याला असं जावं लागेल, 3 5 8, 6 2 6 आहे. तर आपलं उत्तर काय येणार लक्षात घ्या, 1 10 9 नाही, 15 13 कुठे आहे बघा, 15 13, हा 15 13 बरोबर, 15 13 आपलं उत्तर येणार. कारण बघा हा 11 13 होता, हा 15 13 येणार. 15 13 म्हणजे ऑप्शन नंबर किती त्या ठिकाणी 1. अशा पद्धतीने आज आपण या ठिकाणी 6वी प्रश्नपत्रिका संपवली बघा विद्यार्थी मित्रांनो. 5 भाग आपण 6व्या प्रश्नपत्रिकेचे या ठिकाणी केले. आजचे प्रश्न खूप सोपे होते. आज पुन्हा एकदा आपण पुढच्या लेक्चरला या ठिकाणी लक्षवेध प्रकाशनच्या ह्या पुस्तकामधील बौद्धिक क्षमता चाचणी सराव प्रश्नपत्रिका क्रमांक 7ला सुरुवात करणार आहोत. पुन्हा एकदा उद्या संध्याकाळी आपल्या नेहमीच्या वेळेवर 7 वाजता भेटूया. आज आपण या ठिकाणी थांबूया. Okay, bye.